I News.
जसं एक जिल्ह्यानी एक वेगळं इलेक्शन बघितलं बाजार समितीचं, जसं ऐतिहासिक सगळं घडलं, तसं ऐतिहासिक आम्हाला हा एक बाजाराचा, गुरांच्या बाजाराचा निर्णय घ्यायचा होता. त्याच्यासाठी सर्व संचालक बॉडी सर्व बाजार समितीला व्हिजिट करणं, बारकाव्याच्या सगळ्या गोष्टी बघणं, प्रत्यक्ष सगळ्या व्यापाऱ्यांना इन्व्हाइट करणं, या तुमच्या सोयी सुविधा आहेत आणि त्या संदर्भात सगळे जागरूक करणं. जागरूक करताना आमच्या सर्व कर्मचारी, बाजार समितीचे जे कर्मचारी आहेत त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतली, गावागावात गेले, स्टिकर लावले आणि त्याचं आज हे रूप दिसतंय की आम्ही सुद्धा विचार केला नव्हता की एवढं संख्येने आपण उपस्थित राहाल आणि जनावर येतील. सकाळपासून चांगल्या म्हशी, बैल यांचा चांगला व्यवहार होतोय. शेतकऱ्यांना आज सगळ्या सुलतानी आणि आसमानी संकटांना सामोरे जात असताना जोडधंदा हा फार महत्वाचा आहे आणि जोडधंदा करत असताना चांगल्या उत्कृष्ट प्रतीच्या गायी, उत्कृष्ट प्रतीचे बैल आणि म्हशी हे असणं फार महत्वाचं आहे. आपण अपेक्षा ठेवतो की दूध द्यावं, खूप दूध भेटलं पाहिजे किंवा गाय लागत नाही, पण आपण त्यासाठी करतो काय? कधी आपण त्या जो ट्यूब असतो तो ट्यूबवरचं एक्सपायरी डेट बघत नाही. फक्त डॉक्टरनी सांगितलं 200 ना लावू, 2000 ना लावू का 4000 ना लावू, त्याच्यावर आपण संपवतो आणि कुठेतरी गाईला आपण बदनाम करतो की गाई लागतीतच नाही, गिर गाई लागतीच नाही. असं काही नसतं. मी स्वतः एक डॉक्टर असून आज माझ्याकडे 3 उत्कृष्ट, म्हणजे नाशिक जिल्ह्यात अशी गाय नसेल अशी माझ्याकडे गाय आहे, उत्कृष्ट जातीचा घोडा आहे. जर मी स्वतः करू शकतो, एक डॉक्टर करू शकतो, तर शेतकरी 100% करू शकतो. जेव्हा मार्केट कमिटीच्या संदर्भात प्रचार करत असताना शेतकऱ्यांच्या दारापर्यंत, अतिशय दुर्गम जागापर्यंत जाण्याचा वेळ आली आम्हाला, तर मी 100 शेतकऱ्यांकडे गेलो असेल तर 90 शेतकऱ्यांच्या दारामध्ये गायी दिसल्या, 10% शेतकऱ्यांच्या दारामध्ये दिसल्या नाही. आणि 90 मध्ये पण 60-70% सगळ्या जर्सी गायी, A2 प्रकारच्या गायी, गीर गाय म्हणा किंवा ज्या देशी गायी आहेत त्या देशी गायी दिसल्याच नाही. आणि शेतकऱ्यांशी बोलताना हे केलं की का तुम्ही गायींना प्रायोरिटी देत नाही, किंवा ते म्हणतात मध्ये 4 लिटर दूध दे, 2 लिटर दूध दे. मग मी विचारलं तुम्ही खायला काय देता? नाही काही नाही, मग मकीना चारा टाकते. म्हणजे तुम्ही जर आज एक पैलवान तयार करताय, पैलवानकडनं कुस्तीची अपेक्षा करताय तर त्याला काही खायला प्यायला घालत नाही, तो खेळणारच नाही. तसं गाई आणि म्हशींचं पण आहे, तुम्ही जेवढं उत्कृष्ट त्यांना द्याल तेवढं ते देतील तुम्हाला आणि तेवढं फॅट चांगलं येईल, जेवढं फॅट चांगलं येईल तेवढं तुम्हाला मोल चांगलं भेटेल. म्हणजे आज 35 रुपये लिटर दूध विकण्यापेक्षा 150 रुपये लिटर दूध मी स्वतः घेतो सटाण्यामध्ये, 3500 रुपये किलो आज तूप चाललेलं गिर गाईचं. आणि याच्यामध्ये एक भाग उत्पन्नाचा तर येतोच येतो, पण एक जी आपल्या अर्निंग सोर्समधनं, ज्या आपल्या स्वतःच्या उत्पन्नामधनं जो एक आपल्या गाईचा सेवा होते, आपण 33 कोटी देवा आज म्हणतो गाईच्या पोटात असतात, तर 33 कोटी देवांची आपण सेवा करतो त्या गाईला. म्हणजे त्या गाईने आपल्याला काही देण्यापेक्षा ती गायच आपल्याला ठेवते. म्हणजे मी जर हिशोब काढला तर माझ्याकडची गाय 15,000 रुपये मला उत्पन्न देते, त्याच्यामध्ये 7,000चा एक माणूस फक्त गाईसाठी आणि घोड्यासाठी ठेवलेला आहे आणि तिचा चारा विकतचा येतो काही 3,000चा, तरी सुद्धा मला 5,000 रुपये ती बेनिफिट देते. लक्षात घ्या, म्हणजे आपण कॅल्क्युलेशन केलं ना तर सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतील. पण मग आपण करतो काय की पहिलेच आपण हाताला टाकून देतो, युद्धाला जायच्या आधीच हाताला टाकून देतो, नाही काय नाही का, मग लागही का, मग दूध दी का, तर ते अशा सगळ्या गोष्टी असतात. तुम्ही बारकाईने सगळ्या गोष्टींचा अभ्यास करा, अभ्यास करून आणि त्या पद्धतीने केलं तर 100% शेतकऱ्यांना याच्यामधून खूप उत्पन्न भेटेल. आणि प्रायोरिटीने मी एक गोष्ट बघितली की ज्यांच्याकडे गायी आहेत तो त्याची माहिती कधीच बाजूच्या शेतकऱ्यांना देणार नाही. तो म्हणे नाही नाही आई लागतच नाही, या उद्योग करू नको भाऊ, मला 1 लाख कर्ज घे. हे अशी जी मनोवृत्ती आहे ना तशी मनोवृत्ती ठेवू नका. आपली गाय झाली ना तर समोरच्याची गाय त्याच्यापेक्षा चांगली, त्याची म्हैस त्याच्यापेक्षा चांगली कशी होईल, असं प्रामाणिक मार्गदर्शन करा. तेव्हा तुम्हाला परमेश्वर पण चांगलं यश देईल. एक भाग. दुसरा भाग होत असताना मी व्यापारी बांधवांना पण सांगेल, आज व्यापारी मला वाटतं प्रायोरिटीने baglan तालुक्यातलेच व्यापारी जास्त आलेले आहेत आणि baglan तालुक्यातल्या व्यापाऱ्यांना एक प्लॅटफॉर्म नव्हता. आपले सगळे व्यापारी नामपूर जाय किंवा इकडे जाय किंवा असंच त्यांच्या घरी जाणून 5-6 म्हशी 5-6 गाईचा व्यवहार करायचे. आज तुम्हाला एवढ्या मोठ्या जागेत एवढ्या चांगल्या हायवेच्या लगत सगळ्या सोयी सुविधा, शेड म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, एक चांगल्या मोठ्या बॅनर खाली काम करायला भेटत आहे. एक साधा व्यापारी सुद्धा एक मोठा 1-1 लाख व्ह्यू, म्हणजे एक बैलाचा व्यापारी आहे चाळीसगावचा, बघितले असतील त्याचे व्हिडिओ कोणी अनवर सेठ, तर तो इतका प्रसिद्ध होऊ शकतो, तर तुम्ही सुद्धा प्रसिद्ध होऊ शकता. तुम्ही छोटे छोटे व्हिडिओ बनवा, तुमच्याकडे कोणते जनावर आलेले आहेत शेतकरी ते स्टेटसला बघू शकतात. त्याच्यानुसार तुमचा एक काळानुसार आपण बदललं पाहिजे. सोशल मीडियावर तुमच्या जनावरांचे फोटो टाका, त्याच्यातनं कळेल की या व्यापाऱ्याकडे वेगळे जनावर आलेले आहेत. आणि व्यापारी बांधवांना मी एक सांगतो की तुम्ही एक म्हैस कितीला विकली त्याच्यापेक्षा किती म्हशी विकल्या याला महत्व द्या. एका म्हशीमध्ये जास्त फायदा बघण्यापेक्षा म्हशी नंबर ऑफ किती विकल्या, म्हणजे 4 म्हशींमागे तुम्ही 1000 रुपये जरी काढले तरी 4000 काढणार एक म्हशीला विकण्यापेक्षा. म्हणजे तुमचं जेवढं आपलं इथलं हे वाढेल, ट्रान्झॅक्शन वाढतील, जेवढा व्यापार वाढेल, जेवढ्या शेतकऱ्यांना इथून गाई म्हशी जातील ते शेतकरी अजून पहिल्यांदा इथे आपल्याकडे आले पाहिजे. असे सर्व आपण सर्वांनी सेवा देऊ. बाजार समिती आणि संचालक बॉडी 100% तुमच्या मागे आहे, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि आम्ही सर्व. त्याच पद्धतीने आमचे कर्मचाऱ्यांवर सुद्धा काही जबाबदाऱ्या वाढणार आहेत, काम वाढलेलं आहे. शेवटी हे बघा, आपलं उत्पन्न, आपलं घर ज्या पगारावर चालतं त्या संस्थेशी आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे आणि ती संस्था जेवढी मोठी होईल तेवढं आपलं स्वतःचं मोठं होणार आणि सगळं तालुक्याचं बाजार समितीचं नाव होणार. त्या संदर्भात कर्मचाऱ्यांनी सुद्धा इथून पुढे प्रामाणिक काम करून ही सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत.
मार्केट कमिटीत बघत असताना कांद्याचं जे सौंदाणा झालं, वटार झालं, हा बेल्ट आमचा थोडासा यायचा नाही, प्रामाणिक मान्य करतो. पण मी ज्यावेळेस त्यांना समजून सांगितलं की 3500 रुपये भाडं भरणं, एक दिवस तुमच्या ड्रायव्हरचा वाया घालणं, तुम्हाला 100 रुपये जरी भाव कमी मिळाला सटाणा मार्केटला तरी तुम्ही फायद्यात राहतात. त्यांना त्या गोष्टी पटल्या पटल्या आणि आज आवक खरोखर वाढलेली आहे. इथून पुढे खरंच सुवर्ण काळ येणार आहे संस्थेला. सर्व संचालकांनी आणि कर्मचाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी जर सर्वांनी ताकदीने आपण सर्व एकत्र राहून त्या संस्थेचा विचार केला प्रामाणिक, तर 100% आपण त्याच्यात यश मिळवणार आहे. बाजार समिती, गुरांची बाजार समिती, मला माझं व्यक्तिगत स्वप्न होतं, मी माझी ओपीडी पेशंट सोडून या मार्केटला जाय, त्या मार्केटला जाय, मला खूप आवड आहे गाई म्हशींची. तशी सगळ्यांनी आवड निर्माण करावी. संचालकांनी सर्वांनी मेहनत घेतली, कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली, सचिव साहेबांनी प्रामाणिक मदत घेतली, मेहनत घेतलेली आहे. पाण्याची चांगली व्यवस्था आहे. अजून जसं जसं काय काय आम्हाला काय अडचणी याच्यात दिसतील त्या पद्धतीने आम्ही काम करू. त्याच पद्धतीने सार्वजनिक आरोग्य विभाग, सार्वजनिक पशु आरोग्य विभागाचे लोक पण इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा मी स्वागत करतो. आणि व्यापारी बांधवांना विनंती करतो की थोड्या 2-5 हजारांनी जर व्यवहार कोणता टळत असेल, होत नसेल तर तेवढं तुम्ही एकदा सोडून द्या. काही दिवस आपल्याला जसं आम्ही मेहनत घेतलेली तसं तुम्ही पण मेहनत घ्या. एकदा नावारूपाला आलं ना तुमचंच मार्केट आहे. आमचं संचालक बॉडी काय 5 वर्ष असणार आहे, 6 वर्ष निघून जाणार आहे, पण कर्मचारी पण इथे राहणार आहे आणि व्यापारी पण इथे राहणार आहे. तर व्यापारी वर्गांना मी प्रामाणिक विनंती करतो की तुमच्या बरोबरीचे छोटे व्यापारी असतील त्यांना पण अप्रोच होऊ द्या. जेवढे व्यापारी वाटतील गुरांचे त्यांना सगळ्यांना आपल्यासोबत घेऊन आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना मदत होईल, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना चांगले गुरं कसे देता येतील याच्यावर आपण सर्वांनी मेहनत घेतली पाहिजे.
मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एक शेतकरी वर्गातील आज एक संचालक म्हणून आज इथं निवडून आल्यानंतर आम्हाला देखील ध्येय उद्दिष्ट होते. सर्वसामान्य शेतकरी वर्गातील लोकांना baglanच्या मतदार राजांनी भरगच्च मतदान देऊन जे आपण आम्हाला निवडून दिले, तर त्यांच्या ज्या अपेक्षा होत्या की आज आपल्या कसमादेमध्ये जेमतेम कळवण, सटाणा व देवळा, अभोणा वणीपर्यंत कुठल्याच प्रकारे गुरांचं बाजार आपल्याला उपलब्ध नव्हता. तर आपल्याला किमान मालेगावपर्यंत, धुळ्यापर्यंत शेतकरी बांधवांना जाण्याची गरज येत होती. तर जाताना येताना जे गाडीचं भाडं लागत होतं किंवा असंख्य अडचणी येत होत्या, तर आम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांनी बऱ्याचशा अडचणी सांगितल्या की आपल्याला सटाण्यामध्ये एक गुरांचं एक बाजार भरवला गेला पाहिजे. ही अपेक्षा बऱ्याचशा शेतकरी बांधवांची होती व आमच्या देखील मनात या गोष्टी होत्या. तर आम्ही त्या अनुषंगाने आमचे संचालक मित्र सर्व सभापती, उपसभापती यांच्या माध्यमातून आम्ही बऱ्याचशा मिटिंगांमध्ये हा विषय घेतला. baglanला आज एक गुरांचा बाजार याची खूप अत्यंत गरज आहे, कारण कळवण, सटाणा व देवळा या तिन्ही तालुक्यांना कुठल्याच प्रकारे बाजार नसल्यामुळे शेतकऱ्यांना असंख्य अडचणी येतात. तर त्या अडचणी दूर होण्यासाठी आम्ही या आजचा शुभारंभ केला व आलेल्या सर्व व्यापारी बांधव, शेतकरी बांधव यांचे देखील मी पुन्हा एकदा मनापासून आल्याबद्दल आभार व्यक्त करतो.
माझ्याकडे देखील माझे आजोबा कैलासवासी पंडित आप्पा, हबप पंडित आप्पा गुंजा तिळवण यांच्याकडे मी लहानपणापासून, आमच्याकडे किमान 150 ते 160 गाई या गावठी गाई होत्या. त्याचप्रकारे गीर गाई देखील होत्या. लहानपणापासून मी गाई वगैरे यांची सेवा करताना माझ्या आजोबांना, माझ्या वडिलांना मी लहानपणापासून बघितलं होतं. आज देखील आमच्या इथे गावठी गाई आहेत व गीर गाई देखील आज आमच्या दारात आहे. आज शेतकऱ्यांना एक शेती मुबलक व्यवसाय म्हणून, जोडधंदा मधून एक म्हणून शेतीबरोबर एक जोडधंदा म्हणून एक पशुधंदा देखील खूप गरजेचा आहे, कारण शेतीसाठी खत हे फार गरजेचं असतं. या सर्व निकषांवर आम्ही आज जे ओपनिंग केलं, त्यामुळे इथून पुढे देखील शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद ठेवावा.
मित्रांनो आणि माझ्या शेतकरी राजांनो, बाजार समितीमध्ये हा बाजार उपलब्ध करून दिला. प्रथमतः मी सर्व संचालक मंडळाचं अभिनंदन करतो. असंच कार्य जर तुम्ही 100% चालू ठेवलं, दीपक दादा आणि भैया रौंदळ यांची जर साथ तुम्हाला 100% लाभली, सर्वांनी एकत्र काम केलं, ते काहीच सोपं नसतं. कारण मागची बॉडीने पण चांगलं काम केलं, मी त्यांचंही अभिनंदन करतो. सजीव तांबे साहेब यांचंही काम चांगलं आहे, कारण शेतकऱ्यांना दुसरं काहीच लागत नाही. बाजार समितीने शेतकऱ्यांना सोयीसुविधा चांगल्या व्यवस्था करून दिल्या ते 100% सभापती साहेब, शेतकरी 100% तुम्हाला पुढच्या 5 वर्षे सुद्धा निवडून देतील चांगलं काम केल्यानंतर, त्यात कुठलीही शंका मारायचं काम नाही. कारण शेतकऱ्यांना काही मार्केटात सुद्धा, कांद्याच्या मार्केटात काही लागत नाही. त्यांच्या शेतकऱ्यांना चांगला कांद्याला भाव मिळाला तर शेतकरी 100% तुमच्या बाजूला राहतील. कारण मी पिंपळगावला मागच्या वर्षी पिंपळगावला कांदे विकायला गेलो होतो. बाजार समिती सभापती दिलीप काका बनकर सकाळी 9 वाजता चेअरमन असताना, म्हणजे सांगतो तुम्हाला मी, डॉक्टर साहेब तुम्ही म्हणले की मी राहतो की नाही राहतो पुढच्या 5 वर्षात, 100% तुम्ही 5 वर्ष पुढच्या 5 वर्षात मी राहणार. तुम्ही असं म्हणू नको का मी राहणार आहे असं. दिलीप काका बनकर 9:30 वाजता निलावच्या ठिकाणी हजर असतो. शेतकऱ्यांची बाजू ते 100% घेतात. तुम्ही घेत नाही असं नाही सांगत मी, 100% तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूला आहेत आणि राहणार, याच्यात तुम्ही मात्र शंका नाही. पण चांगलं काम केलं तर 100% आम्ही तुमच्या बाजूला राहू.
म्हणजे ज्यावेळेस हे मार्केटची निर्मिती झाली त्यावेळेस जी बॉडी होती, त्याच्यानंतर आमची प्रशासकीय बॉडी झाली, तेव्हा उद्घाटन झालं. आणि आज या बॉडीने जे आज गुरांचा बाजार मोठ्या धूमधडाक्यात उद्घाटन केलं, म्हणून या बॉडीला मी मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे याच्या अगोदर मी गुरांच्या बाजाराला गेलो होतो उद्घाटनाला, तिथं माणसं जास्त आणि गुरच दिसायचे नाही. मी विचारलं, बाजार नेमकी कशाचा आहे म्हटलं, सगळे तर माणसं दिसू राहिले, गुरं तर कोणी दिसून नाही राहिले. पण आजचं योगायोग असा आहे की सर्व शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने गुरं आणलेले आहेत आणि ह्या बाजाराला एक वैभव प्राप्त करून दिलं, म्हणून मी शेतकरी बांधवांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे कुठल्या डॉक्टरकडे पेशंट गेला आणि तो जर रडत आला आणि त्याला जर हसत हसत पाठवलं डॉक्टरनी, तो त्याच्या जीवनातला आनंद राहतो. आज आपल्याकडे गाय असते, बैल असतो. बैल असला आपल्याकडं, तो जर मारक्या बैल निघाला, तो जर नीट नांगरला नसला, तर तो आपल्याला विकावा लागतो. मग आपल्याला दुसरा बैल घ्यावा लागतो. मग आपली फक्त आदला बदल राहते. 5 वर्ष निवडणुकीला एखादा निवडून आला, चांगलं काम केलं की त्याला परत निवडून देतो. त्यांनी जरा नाटक केलं की त्याला पाडून टाकतो आपण. गॅरंटी राहते का त्याची? तसं बैलांचं राहतं. चांगला बैल मिळाला तर 25 वर्ष राहतो आपल्याकडं, आणि त्यांनी काम नाही केलं, मारलं, शिंग लावलं, आपण ठेवतो का त्याला? पण बैल विकताना सुद्धा शेतकऱ्याने शेतकऱ्याला विकलं पाहिजे या मताचा मी. आणि म्हणून जीवनामध्ये गाय सुद्धा फार महत्वाची. तिचे सगळ्याच गोष्टी आपल्याला कामात येतात. शेणापासून तर दुधापर्यंत, मूत्र ते गोमूत्र राहतं ते सुद्धा कामात येतं. म्हणून जीवनामध्ये मी जास्त काही बोलणार नाही. ज्या ज्या शेतकरी पहा तुम्ही ग्रामीण भागामध्ये, त्याच्या घरामध्ये माय पण असते आणि दारात गाय पण असते, म्हणून तो समाधानी असतो शेतकरी. शहरामध्ये नसते, शहरामध्ये सगळे कुत्रे बांधेल असतात, त्यामुळे शहरामध्ये ते समाधानीच राहत नाही. आणि म्हणून शेतकरी बांधवांची जी संस्कृती टिकलेली आहे, त्या शेतकरी बांधवांमुळे ग्रामीण भागामध्ये टिकलेली आहे. आणि म्हणून अशा आज जे शेतकरी बांधवांनी जो या गुरांच्या बाजाराला मोठा सहभाग नोंदवला, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि सर्व बॉडी ज्यांनी आज या जे कार्यक्रम अंमलात आणला, सर्व बॉडीचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा तुम्हाला तुमच्या कार्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.